आजकालचे शेतकरी रासायनिक शेती करतात, तर ते मान्य आहे, रासायनिक शेतीमध्ये पीक कमी भेटतं, पण आपण जे समजा घरगुती शेतकरी आहे, त्यांनी जरी आपल्या खाण्यापुरतं जरी सेंद्रिय शेती केली तरी त्यांचं म्हणजे आरोग्य चांगलं राहील, कॅन्सर नाही होणार.
हम्म.
आणि रासायनिक शेतीमध्ये युरिया हे वापरतात, त्यामुळं कॅन्सर होतात लोकांना. सेंद्रिय शेतीमध्ये शेणखत, कोंबडी खत, गांडूळ खत असतं, त्यामुळं जे पीक असतं ना त्यांनी काही रोग पण नाही होत आणि काही होत पण नाही. आणि तो मी JMRT खोडे इथे 2 दिवस प्रोजेक्ट घेऊन गेलो होतो JMRTला, आणि तिथं मी ते महत्त्व सांगितलं. तेव्हा मग एक दादा होता, मला माहीत पण नव्हतं का ते माझे व्हिडिओ काढते, त्यांनी व्हिडिओ काढून व्हायरल केला आणि मग त्याच्यावर मी खूप व्हायरल झालो.
2-3 लाख
भारी झाला.
खताबद्दल एवढी माहिती कशी काय तुला?
ते मी प्रोजेक्ट बनवला होता, मला मदत केली होती प्रोजेक्ट बनवायला, आणि मी पाठ पण नव्हतं केलं. मी तिथे गेलो, माझ्यासोबत एक विद्यार्थी होता मित्र, आणि मग मी त्यांनी माहिती पहिले सांगितली, मला सांगता येत नव्हते, मग मला कॉन्फिडन्स आला, मग मी उठून सांगितली एका एका म्हणजे टॉपिकची माहिती सांगितली.
कितीला आहे?
मी आठवीला आहे, आठवी आता new English school Nagadwadi high school.
हा, कोणत्या शाळेत जातो? नगदवर.
आता मी आठवीला गेलो, सातवीपर्यंत मराठी शाळेत होतो शेजारच्या, आता दुसऱ्या शाळेत गेलो.
आता इंग्लिश का मराठी आहे?
इंग्लिश आहे, न्यू इंग्लिश स्कूल नगदवाडी.
जमतंय का तुला इंग्लिश?
नाव इंग्लिश आहे,
हा, न्यू इंग्लिश स्कूल.
नगदवाडी.
हायस्कूलच आहे.
किती मार्क मिळतात?
मला सातवीला 95 पडले.
अरे वा, चांगले मार्क आहेत, 95.
तुझे इथं आई वडील काय करतात तुझे?
वडील नाही, आई इथं काम करते, सद्गुरू आईस्क्रीम पार्लर
आई इथं काय काय
इथं काम करते म्हणजे.
काम करते?
हा.
भांडी बिंडी काय किंवा काय हॉटेलचं?
हा.
तो पूर्ण नाव काय म्हणला?
सारंग संदीप वाघमारे.
वाघमारे. बरं बरं. तुला काय व्हायचं मोठं करून?
कलेक्टर व्हायचं.
कलेक्टर? अरे वा, कलेक्टर होऊन काय करणार तू?
गरिबांची सेवा करणार आणि गरिबांना हक्क मिळवून देणार त्यांच्या न्यायाचा.
हम्म. आमदार व्हायचं का? कलेक्टर बरे.
हा,
आमदार का नको?
नाही, आमदार नाही व्हायचं, कलेक्टर व्हायचं.
बर, अभ्यास करायला लागेल.
कलेक्टर व्हायचं. काय करतात कलेक्टर काम माहिती का तुला?
पहिला 12वी नंतर UPSCची तयारी करावी लागते आणि त्याच्यात मग ते उपजिल्हा अधिकारी म्हणजे इंटरव्ह्यू द्यायला जातो, मग ते उपजिल्हा अधिकारी ठेवतात 15-20 वर्षे, आणि मग ते उपजिल्हा अधिकाऱ्याचं काम बघून मग झालं तर झालं कलेक्टर, तेव्हा कलेक्टर बनवतात.
हुशार आहे.
तुला शिकवलं कोणी, एवढं सांगितलं कोणी,
<laughs> व्हेरी
मला माहिती आहे असं
कसं काय माहिती?
good, very good.
माहिती आहे मला.
बर,
आई कुठे आहे तुझी?
आतमध्ये.
आईला आवाज मारो तुझ्या.
कोणता विषय आवडतो तुला?
मला सायन्स विषय आवडतो.
सायन्स. अरे वा, चांगले.
एवढा हुशार कस काय हा? लहानपणापासून हुशार आहे.
हा, लहानपणापासून.
हुशार आहे ना?
हा, त्याला काही सांगायची गरज नाही, तो हुशार आहे.
त्याचं स्वप्न फार मोठं आहे आणि एवढ्या म्हणजे सातवीला असून त्याला कलेक्टर कसं व्हायचं ते माहिती, कलेक्टर कसं व्हायचं त्याला ते माहिती, UPSC कशी द्यायची, स्पर्धा परीक्षा कशी द्यायची. एवढ्या लहान वयात त्याला मराठी शाळेतला हा विद्यार्थी सातवीचा, तो लहानपणापासून एवढा हुशार आहे.
लहानपणापासूनच. आणि त्याचं म्हणजे परिस्थिती नसताना पण त्याने हे केलंय, म्हणजे कारण आम्हाला असं इकडं तिकडं फिरायचं ते सगळं हे केलं तरी त्याच्या त्याच्या म्हणजे त्याचं स्वतःहूनच, त्याला सांगायची गरज नाही पडली कशामध्येच, अभ्यासामध्ये किंवा त्याला असं असं बोल तसं बोल कशाचीच नाही. तो त्याच्या मनात.
तुम्ही इथं काय काम करता?
इथं इथं मी यायचं दुकानामध्ये काम करते, सांभाळते दुकान.
हा. दुकानाचं म्हणजे तुमचं.
हा.
वडिलांचा आधार नसताना तुम्ही घडवले.
कुणाचा पण आधार नाही. मग असंच काम करून ते करून असंच मराठी शाळेमध्ये आपलं तेवढे करत त्याच्या मनानं तो त्याच्या यानंच झाला. दुसरा पण एक मुलगा आहे, पण तो एवढा हुशार नाही.
तू शाळेतून आलो काय करतो सगळ्यात आधी?
शाळेतून आल्या हातपाय धुतो, मग जेवण करतो, मग अभ्यासाला बसतो, आणि 2 तास अभ्यास करतो, पाठांतर करतो आणि मग घरी जातो.
घरी जातो. मोबाईल नाही बघत का?
नाही, मोबाईल बघतो ते 15 मिनटं फक्त.
अच्छा.
अरे वा,
बरं, काय पाहतो मोबाईल मध्ये?
काय नाही, म्हणजे इंग्रजी थोडी अवघड जाते मला. इंग्रजीचे बातम्या, वाक्य ते पाहतो मी.
Very good.
ते बाकीचे मुलं कार्टून वगैरे बघितल्याशिवाय ते मोबाईल नाही दिलं का आरडाओरडा करतात.
खरं तर संदीप भाऊ, मोबाईलमुळं बालपण कुठेतरी अडकलंय आणि आपण पाहतोय की मोबाईलचे व्हिडिओ गेम्स असतील किंवा यूट्यूबचं असेल, जे नाही ते व्हिडिओ त्या ठिकाणी सध्या मुलं पाहतात आहे आणि अडकले गेलेत, एंटरटेनमेंटमध्ये अडकले गेले, व्हिडिओ गेम्समध्ये अडकले गेले. आपण ह्या जर लहान मुलाला पाहिलं, वडिलांचा आधार जरी नसला, आई तर या ठिकाणी काम करते आणि निश्चितपणानं काम करत असताना तिने या लहान मुलाला जे घडवलंय, खरं तर तो स्वतःच्या पायावर घडलेला आहे आणि आईचा आधार आहे, शिक्षकांचा आधार आहे. मराठी शाळेतला विद्यार्थी इतका हुशार विद्यार्थी की त्याला मनापासून त्याचं स्वप्न की कलेक्टर व्हायचं. बरं, कलेक्टर का व्हायचंय? गरिबांची सेवा करायची म्हणून कलेक्टर व्हायचं. आणि इतकं मोठं उद्दिष्ट ठेवून चाललेला हा लहान आपला चिमुरडा सारंग, खरोखर याचा अभिमान वाटतो की मराठी शाळेतून हा मुलगा घडला गेलाय आणि अशी मुलं आपल्या जुन्नर तालुक्यात खरं तर आहेत. हा खरोखर आम्हाला पण अभिमान आहे की असे रत्न जुन्नर तालुक्यात आहेत. एक चांगला अभ्यास त्यांनी विज्ञान प्रदर्शनात एक प्रोजेक्ट मांडला होता आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी रासायनिक शेती न करता सेंद्रिय का केली पाहिजे हा लहान चिमुरडा सांगतोय. म्हणजे इतका हुशार आणि एक समाजाला दिशा देणारा, खरं तर एवढ्या लहान वयातून दिशा देतोय हे फार महत्वाचं आहे. आणि असे विद्यार्थी खरं तर घडले गेले पाहिजे. हा जर उद्या अधिकारी झाला तर निश्चितपणे एक चांगला समाज घडेल. त्या ठिकाणी हा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कार्यरत होईल निश्चितपणे तिथला भाग असेल, तिथला किंवा तालुका असेल, जिल्हा असेल, निश्चितपणे त्या ठिकाणी सुधारण्यास त्या ठिकाणी मदत होईल. कारण चांगले अधिकारी आपल्याला लाभणं हे फार मोठं नशीब आहे आणि अशा पद्धतीने जर अधिकारी लाभला तर एक चांगला समाज त्या ठिकाणी घडेल, देश घडेल.
सारंग, तू मगाशी सांगितलं की तुला कलेक्टर व्हायचंय गरीब लोकांची सेवा करण्यासाठी. कोणत्या गरिबांची तू सेवा करणार? तुला काय वाटतं गरिबीबद्दल?
गरिबीबद्दल आता समजा कसे लोक का त्यांना खायला भेटत नाही, काही काही लोकांना खायला भेटत नाही, तर त्यांची सेवा करून गरिबांना हक्क मिळवून द्यायचा त्यांचा का त्यांचा हक्क मिळवून द्यायचा, म्हणून मी सेवा करणार गरिबांची कलेक्टर.
आता ही सगळी परिस्थिती आहे, काय वाटतं तुला? खरोखर गरिबाला न्याय मिळतोय का आताच्या काळात?
नाही भेटत, गरिबांना न्याय नाही भेटत या आताच्या काळात.
मग एवढे सरकार येतात, मोदी आता प्रधानमंत्री आहेत, लोक त्यांनाच निवडून देतात, इथले आमदार हे लोक काय करतात? तू कसं पाहतो याकडे?
ते काम करतात तसे अतुलदादा बेनके नाही का, ते चांगले आहेत, ते चांगलं काम करतात आपल्या जुन्नर तालुक्यासाठी. मला त्यांचं काम आवडलं.
आवडतं का? येतील का निवडून ते?
हा, तेच येणार निवडून. मी भाषण केलं होतं त्या दिवशी त्यांच्या बड्डेला 23 तारखेला का माननीय श्री अतुलदादा सर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आनंद अशी देवाला प्रार्थना करतो.
बड्डे काय केलं होतं भाषण?
धन्यवाद.
बर.
तुझ्या आईबद्दल काय वाटतं?
माझ्या आईबद्दल, माझ्या आईने मला एवढे संस्कार दिले, एवढं घडवलं आणि कधीही माझी आई सांगत असते का कधी चुकीचं काम नाही करायचं, कधी पण खरे आणि धर्माच्या रस्त्यावर चालायचं असं सांगत असते.
तुला कोण आवडतं? हिरो कोण आवडतो?
हिरो कोणी आवडत नाही.
बरं, मग राजकारणी बुवा असं पॉलिटिशियन,
कोण तुला असं कोणती व्यक्ती आवडते की असं व्यक्तित्व व्हायचं किंवा अधिकारी म्हणा किंवा काय तुझा आदर्श कोण आहे तुला?
आदर्श कोण आहे तुझा? कोणासारखं व्हायचं असं वाटतं तुला?
मला अतुल दादांसारखं व्हायचं.
मग तुला आमदार व्हायचंय?
नाही, कलेक्टर व्हायचं, पण त्यांचे जे गुण आहे ना ते गुण घ्यायचे आहे.
काय त्यांच्यात गुण असं आहे काय? काय काय वाटत?
ते म्हणजे आता ते गरिबांसाठी लय कामं करतात आणि गरिबांना न्याय पण मिळवून देतात इथं जुन्नर तालुक्यामध्ये समजा.
बस.
त्यांना सांगायचं सत्याच्या वाटेवर जायचे, सत्याच्या नाही सत्याच्या.
हा, सत्य.
शरद पवार माहिती आहे का? शरद पवार आणि अजित पवार माहिती आहेत का? चुलता पुतणी दोघं. आता ते चुलते कोण आवडत तुला जास्त?
बरं, तुला कोण आवडतं?
अजित दादा पवार.
अजित दादा. का रे? लोक तर म्हणतात आपण शरद पवारांकडे जायचं, तुला का असं अजित पवारांबद्दल वाटतं?
मला तसे सगळेच नेते आवडतात.
बर बर, ठीक आहे.
असं कोणता आवडत नाही असं नाही, सगळेच आवडतात.
सगळे चांगले आहेत.
डॉक्टर APJ Abdul Kalam, देशाचे राष्ट्रपती, आवडतात का?
हा हा, ते खूप आवडतात मला.
ते आवडतात ना? असं काहीतरी होऊन दाखव. अतुल शेट्टी नादी लागू नको, आपला अधिकारी.